अनेक महिन्यांपासून तरुणांना उत्कंठा असलेल्या पोलीस भरतीची जाहिरात 5 मार्च रोजी प्रसिद्ध झाली आहे. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, राज्य राखीव पोलीस बल आणि बॅण्डसमन अशी एकूण 17,000हून अधिक पदांसाठी ही भरती होणार आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक पोलीस शिपाई संवर्गातील पदे भरण्याची घोषणा राज्य सरकारतर्फे फेब्रुवारीमध्येच घोषणा करण्यात आली होती. 2022च्या शासन आदेशानुसार वित्त विभागाने सुधारित आकृतीबंध मंजूर केले असून विभागांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील रिक्त पदांपैकी 50% पदे भरण्यास अनुमती दिली आहे. मात्र पोलीस भरतीसाठी त्यामध्ये सूट दिली असल्याने पोलीस शिपायांची 100% पदं भरण्याचा मार्ग मोकळा झाला असून आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक, बॅण्डसमन, पोलीस बँड पथक, सशस्त्र पोलीस, कारागृह शिपाई या पदांचा रिक्त पदांमध्ये समावेश आहे. नेमक्या कोणत्या जागा रिक्त आहेत, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या विभागात ही भरती होणार आहे याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर आपल्याला पाहता येईल. तसेच या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता. लिंकमध्ये दिलेल्या पोर्टलवर नोंदणी करून तुम्हाला तुमचा अर्ज भरावा लागणार आहे. पोलीस भरतीची तयारी कशी करायची याबाबतची माहिती देखील या पोर्टलवर देण्यात आली आहे. आता प्रश्न उरतो तो हा की ही पोलीस भरती कधी होणार आहे? तर मित्रांनो, दरवर्षी राज्यभरातील विविध पोलीस आयुक्तालयं आणि जिल्हा अधीक्षक कार्यालयामधून निवृत्त झालेल्या रिक्त पदांची भरती सरकारला करावी लागते. ज्येष्ठतेच्या निकषानुसार दरवर्षी ठराविक जागा रिक्त होत असतात. मात्र दरवर्षी भरती केलीच जाते असं नाही. गेली अनेक वर्ष पोलीस भरतीचं गणित बिघडल्याचं पाहायला मिळत आहे. सरकार अनेकदा अचानक रिक्त पदांच्या भरतीसाठी एक गठ्ठा मंजुरी देतं. यानुसार आता सरकारने जाहिरात काढली असून 31 मार्च ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. खुल्या प्रवर्गासाठी 450 रुपये तर मागास प्रवर्गासाठी 350 रुपये इतके शुल्क असणार आहे. भरती प्रक्रियेसाठी सर्वप्रथम प्रशिक्षण व खास पथकांच्या पोलीस महासंचालकांद्वारे बाह्य सेवा पुरवठादार कंपनीची निवड केली जाईल. या कंपनीतर्फे अर्ज स्वीकृत करणे आणि अर्जाची छाननी करण्यात येते. यापूर्वीची पद्धत पाहता यावेळची परीक्षा देखील ऑनलाईन पद्धतीने घेतली जाण्याची शक्यता आहे. ही पोलीस भरती प्रक्रिया काही महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये करण्यात येते. यातील पहिला टप्पा आहे, सर्वप्रथम सरकारतर्फे पोलीस भरतीची घोषणा करण्यात येते. दुसरा टप्पा आहे, पोलीस भरतीची जाहिरात वर्तमानपत्रांमधून प्रकाशित केली जाते. तिसरा टप्पा आहे, पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज आणि अर्जाची रक्कम भरावी लागते. चौथा टप्पा आहे, पात्र उमेदवारांना मैदानी परीक्षेसाठी बोलावण्यात येते.
पाचवा टप्पा आहे मैदानी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा घेतली जाते. सहावा टप्पा आहे लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाते. सातवा टप्पा आहे पात्र उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली जाते. आठवा टप्पा आहे अंतिम यादीत समावेश झालेल्या उमेदवारांना पोलीस मुख्यालयात 2 ते 3 महिने प्रशिक्षण दिलं जातं. नववा टप्पा आहे मुख्यालयातील प्रशिक्षणानंतर महाराष्ट्रातील पोलीस प्रशिक्षण केंद्रावर 9 महिने प्रशिक्षण दिलं जातं. दहावा टप्पा आहे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना पुन्हा पोलीस मुख्यालयामध्ये विविध विभागांमध्ये रुजू केलं जातं. 11व्या टप्प्यामध्ये सुरक्षा देणं, विविध कार्यालयांची सुरक्षा, आरोपींना न्यायालयात नेणं, आरोपींना आरोग्य चाचणीसाठी नेणं, शस्त्रागाराची सुरक्षा यासारखी कामे दिली जातात. व शेवटचा म्हणजेच 12व्या टप्प्यात उमेदवारांच्या कौशल्यानुसार किंवा मधल्या काळात विशिष्ट परीक्षा उत्तीर्ण झाल्यास मुख्यालयातून त्यांची बदली फोर्स वन जलद प्रतिसाद पथक, local crime branch, passport division, dog squad, bomb disposal पथकामध्ये केली जाते. तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की या पोलीस भरतीसाठी अर्ज कसा करायचा? तर मित्रांनो, 2019पर्यंत भरतीचा क्रम हा अर्ज भरणे, मैदानी परीक्षा आणि लेखी परीक्षा असा होता. मात्र 2019मध्ये पहिल्यांदाच लेखी परीक्षा आधी आणि नंतर मैदानी परीक्षा घेतली गेली होती. 2019पर्यंत एका उमेदवाराला पात्रतेनुसार एकापेक्षा जास्त फॉर्म भरता येत असत. उदाहरणार्थ, पात्र उमेदवार एकाच वेळी चालक आणि बँड्समन पदासाठी अर्ज करू शकत होता. मात्र 2019मधील भरती प्रक्रियेत एका उमेदवाराला केवळ एकच अर्ज भरता आला. उमेदवारांच्या विरोधानंतर ही अट काढून टाकण्यात आली. अलीकडच्या काळात पोलीस भरतीच्या प्राथमिक अर्जाची जबाबदारी खाजगी कंपन्यांना देण्यात आली आहे. यापूर्वी TCS आणि IBPS या कंपन्यांवर ही जबाबदारी सोपवण्यात आली होती. आता जाहीर झालेल्या भरतीसाठी कोणत्या कंपनीला हे कंत्राट मिळणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही. पोलीस दलातील भरती काही हजार जागांसाठी होत असली तरी भरतीसाठी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांची संख्या काही लाखांमध्ये असते. एक उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकतात. अर्ज भरताना वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर नमूद केलेल्या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे बंधनकारक असते. तसेच अर्जासोबत रक्कम भरणे हे देखील गरजेचे असते. यानुसार आता सरकारने जाहिरात काढली असून 31 मार्च ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. खुल्या प्रवर्गासाठी 450 रुपये तर मागास प्रवर्गासाठी 350 रुपये इतके शुल्क असणार आहे. शिवाय कोणत्या रिक्त पदासाठी अर्ज भरला जातोय तो योग्य पर्याय निवडणे, कोणत्या सामाजिक गटात आपण मोडतोय त्याची निवड करणे, उदाहरणार्थ खुला गट, राखीव गट, भूकंपग्रस्त इत्यादी.
तसेच अर्जासोबत शैक्षणिक पात्रता गुणपत्रिका, रहिवासी दाखला आणि राखीव गटात मोडत असल्यास जात प्रमाणपत्र ही कागदपत्रे जोडणे आवश्यक असतं. याचबरोबर विशिष्ट पदांसाठी अर्ज भरताना संबंधित कौशल्य प्रमाणपत्र देखील सोबत जोडावं लागतं. उदाहरणार्थ, चालक पदासाठी अर्ज करताना वाहन चालक परवाना जोडणं बंधनकारक आहे. मुलीचे लग्न झालेले असल्यास आणि लग्नानंतर नाव बदललेलं असल्यास त्याचा दाखला जोडावा लागतो. उमेदवार प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असल्यास अधिकृत सरकारी दाखला जोडणे बंधनकारक आहे. उमेदवारांना जिल्हानिहाय अर्ज भरणं आवश्यक असतं. महाराष्ट्रातील अनेक उमेदवार स्वतःच्या जिल्ह्यासोबतच मुंबई जिल्ह्याचा देखील अर्ज भरतात, कारण मुंबईत पदांची संख्या सर्वात जास्त असते. पोलीस भरतीसाठी मुले आणि मुली अशा दोघांनाही रिक्त पदांसाठी अर्ज करता येतो. मुलींसाठी स्वतंत्र जागांची तरतूद असते आणि त्याचा जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला असतो. पोलीस भरतीसाठी उमेदवाराचे वय किमान 18 वर्षे पूर्ण असावे. खुल्या वर्गासाठी वय 28 वर्षांपेक्षा जास्त असता कामा नये. तसेच SC, ST आणि OBC इत्यादी राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाच्या 33 वर्षांपर्यंत अर्ज करता येतो. पोलीस भरतीसाठी मुलांची उंची 165 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. सशस्त्र पोलीस दलासाठी मुलांची उंची 167 सेंटीमीटर असणे आवश्यक असते. शिवाय मुलींची उंची 150 सेंटीमीटर असणे आवश्यक असते. पोलीस भरतीसाठी मुलांचे वजन कमीत कमी 50 किलो असावे, तर मुलींचे वजन कमीत कमी 45 किलो असावे. तसेच उमेदवाराने 12वीची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ड्रायव्हर आणि बँड्समन पदासाठी उमेदवाराने 10वीची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असते. ड्रायव्हर पदासाठी अर्ज करताना उमेदवाराकडे वाहन चालक परवाना असायला हवा. बँड्समन पदासाठी अर्ज करताना उमेदवाराला यादीत नमूद केलेल्या वाद्यांपैकी एखादं वाद्य वाजवता येणं आवश्यक आहे. वाद्य प्रशिक्षण देणाऱ्या नोंदणीकृत संस्थेचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. कोणत्याही पद्धतीने दिव्यांग किंवा अपंग व्यक्तीला पोलीस शिपाई पदासाठी अर्ज करता येत नाही. तर मित्रांनो, या पोलीस भरतीसाठी तयारी कशी करायची? पोलीस शिपाई पदासाठी शारीरिक चाचणीसोबतच लेखी परीक्षेचा अभ्यास देखील करावा लागतो. दोन्हीसाठी मिळून तयारीसाठी 6 महिन्यांचा कालावधी पुरेसा आहे. शारीरिक आणि लेखी परीक्षा मिळून 150 गुणांची असते. यामध्ये 50 गुणांसाठी शारीरिक चाचणी आणि 100 गुणांची लेखी परीक्षा असते. सर्वप्रथम शारीरिक चाचणीचं म्हणजेच मैदानी परीक्षेचं स्वरूप समजावून घेऊया.
यामध्ये मुलांसाठी गोळाफेक या प्रकारात 15 गुण असतात. गोळ्याचे वजन 7 किलो 50 ग्रॅम असते. 8.5 मीटर अंतराच्या पुढे गोळा फेकावा लागतो. 100 मीटर धावणे यासाठी 15 गुण असतात. कट ऑफ वेळ 11 मिनिटे 50 सेकंदांची असते. तर 1600 मीटर धावणे यासाठी 20 गुण असतात व याची कट ऑफ वेळ 5 मिनिटे 10 सेकंद असते. तसेच मुलींसाठी गोळाफेक याकरता 15 गुण असतात. गोळ्याचे वजन 4 किलो असते. 6 मीटर अंतराच्या पुढे गोळा फेकावा लागतो. 100 मीटर धावणे यासाठी 15 गुण असतात, तर याची कट ऑफ वेळ 14 मिनिटे असते. तसेच 800 मीटर धावणे यासाठी 20 गुण असतात व याची कट ऑफ वेळ 2 मिनिटे 50 सेकंद असते. ही शारीरिक चाचणी यशस्वीपणे उत्तीर्ण होण्यासाठी किमान 6 महिने दररोज धावण्याचा सराव करून स्टॅमिना वाढवावा. धावण्याच्या सरावासोबत शारीरिक कवायती आणि वजन उचलण्याचा सराव करणं गरजेचं आहे. पूर्ण झोप घेणे हे देखील तितकेच आवश्यक आहे. रात्री किमान 7 तास झोप घ्यावी. शरीराला रात्री लवकर झोपण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावावी. परिपूर्ण आहार घ्यावा. आहारात चणा, हरभरा, डाळी, भाज्या, अंडी यांचा समावेश करावा. शिवाय मित्रांनो, लेखी परीक्षा ही 100 गुणांची असते. परीक्षेसाठी अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयांचा समावेश असतो. प्रत्येक विषयाला 25 गुण असतात. परीक्षेचा एकूण कालावधी 1.5 तासांचा असतो. यातील पहिला विषय आहे अंकगणित. यामध्ये संख्या प्रकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, सरळ व्याज, सरासरी, लसावी मसावी, गुणोत्तर प्रमाण, अपूर्णांक, काळ, काम, वेग, नफा तोटा, वर्गमूळ, कोन, क्षेत्रफळावरील प्रश्न, चाकाच्या फेऱ्या इत्यादींचा समावेश असतो. दुसरा विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी. यामध्ये अक्षरमाला, सांकेतिक लिपी, अंकमालिका, दिनदर्शिका, बेनाकृती, नातेसंबंध, दिशा, कूटप्रश्नक व इतर घटक असतात. तिसरा विषय आहे मराठी व्याकरण. त्यामध्ये मराठी भाषा, उगम, शब्दांच्या जाती, वर्णमाला, समास, संधी, विभक्ती, अलंकार, म्हणी, वाक्प्रचार, शुद्धलेखन, समानार्थी विरुद्धार्थी शब्द इत्यादी. व चौथा विषय आहे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. यामध्ये महाराष्ट्र, भारतातील ठिकाणं, नद्या, पर्वतरांगा, राजधान्या, ऐतिहासिक घटना, जगाचा भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी, नियुक्त्या इत्यादी गोष्टींवर प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी शारीरिक आणि मानसिक तयारी दोन्ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. व्यायाम आणि अभ्यासाबरोबरच मन शांत ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. परीक्षेत जितके महत्त्व व्यायाम आणि शारीरिक क्षमतेला आहे, तितकेच महत्त्व बौद्धिक आणि आकलन क्षमतेला आहे. त्यामुळे रोज अभ्यास करणे आवश्यक ठरते.
यासाठी दररोज वर्तमानपत्रे पाक्षिक वाचणे, मागील वर्षाचे पेपर सोडवणे, अभ्यास करताना महत्त्वाच्या नोंदी लिहून ठेवणे, वैकल्पिक पुस्तकांचे वाचन करणे, गणित सोडवण्याचा सराव करणे इत्यादींचा समावेश आहे. परीक्षेमधील 70% गोष्टी सारख्याच असतात, फक्त प्रश्नांचं स्वरूप बदललेलं असतं. 30% प्रश्न नवीन माहितीवर आधारित असतात. पोलीस भरतीसाठीची तयारी, अर्ज भरणे, मैदानी परीक्षा, लेखी परीक्षा, अंतिम यादी लागणे, प्रशिक्षण हा संपूर्ण कालावधी लक्षात घेतल्यास पोलीस शिपाई म्हणून रुजू होईपर्यंत किमान 2 वर्षाचा कालावधी लागतो. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकार करत असलेल्या या मेगा पोलीस भरतीबद्दल आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.